Sangli Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसचाच आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटात ही जागा दुसऱ्याला देता कामा नये. आम्ही ही जागा लढवणारच, असं विश्वजित कदम यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना स्पष्ट केलंय. खरगे यांनी देखील जागा सोडली जाणार नाही, तुम्ही कामाला लागावे, वेळप्रसंगी मैत्रीपूर्ण लढत करू, अनेक ठिकाणी तसे केलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना धीर मिळालाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली लोकसभेची जागा ही शिवसेनेला गेली असून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली असल्याचे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सांगितलंय. त्यामुळे विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील यांनी मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. यावेळी विश्वजित कदम म्हणाले, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात इतर जागेच्या बदल्यात शिवसेनेला सांगलीची जागा दिली असल्याची चर्चा शिवसेनेकडून सुरू आहे. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आम्ही सर्वच एकत्रितपणे एक दिलाने गेल्या 2 वर्षांपासून मतदारसंघात काम करतोय. भाजप विरोधात वातावरण देखील तयार केले. यावर्षी निश्चित काँग्रेस ही निवडणूक जिंकेल, पण जागा सोडू नका, असं कदम म्हणाले. मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, इंडिया आघाडीमध्ये जागा वाटपावरून काही ठिकाणी मतभेद असतील तर मैत्रीपूर्ण लढती देखील करण्याचा विचार केलाय. सांगलीत तसे वाटल्यास मैत्रीपूर्ण लढत करू तथा तशा सूचना मी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना देतो, तुम्ही कामाला लागावे. सांगलीत काँग्रेसचा उमेदवार देण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.